प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा एक पाऊल स्वतःसाठी,
संघर्ष आमचा न्यायासाठी,
एक पाऊल स्वतःसाठी.
संघर्ष.
सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठा डॅम म्हणजे शहानूर डॅम आणि शहानूर डॅमसाठी जे काळी माती वापरल्या गेलेली आहे आणि काळी मातीचे जे मालक आहेत, मूळ मालक, जवळपास एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या शहानूर डॅमचं काम सुरुवात झालेली होती आणि त्या शहानूर डॅमकरिता संपूर्ण परिसरातली शेती शेतीतील काळ्या मातीची आवश्यकता होती आणि त्यासाठी शहानूर विभागाने तेथील जे जमीन लागोपाठ जमीन होती त्या जमिनीतील काळ्या मातीकरिता संपादित केलेली होती आणि त्या मूळ मालक म्हणजे मूळ मालकांना त्यावेळेस शासकीय नियमानुसार जे पैसे दिलेले होते, मोबदला दिलेला होता, मात्र त्यावर लिहिलेला होता की तुमची जमीन ही काळ्या मातीकरिता संपादित केली जात आहे. आणि त्यानंतर शहानूर डॅमचा संपूर्ण म्हणजे बांधकाम पूर्ण झाला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून तर शहाऐंशी सत्याऐंशी एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे एकोणनव्वदपर्यंत शहानूर डॅमचा पूर्ण झाला आणि त्या डॅमकरिता जे जमीन जे मालकांची होती, मूळ मालकांची, त्या मूळ मालकांची जमीन सर्व म्हणजे निष्कृत केली होती आणि संपूर्ण जमीन ही एकदम खराब केलेली होती. त्यानंतर त्यानंतर शा जे मूळ मालक होते त्या मूळ मालकांनी आपली संपूर्ण जमीन आपापल्या ताब्यात घेतली आणि त्या शेतीवर वाहीवाट करत आहे. अशातच अनेक वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न होता, प्रकल्पग्रस्त जे शेतकरी होते, प्रकल्पग्रस्तांच्या शेतकरीसाठी शासनाकडे त्यांची मागणी होती आणि त्यांना कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही, मात्र जमीन वाहतूक करत आहे, वाह वाहित आहे. मारून परंतु शासनाच्या ज्या सातबाऱ्यामध्ये शहानूर प्रकल्पाचं नाव येतो, तो शहानूर प्रकल्पाचं नाव हटवून मूळ मालकांच्या नावाने ते हे करण्यात यावा. त्याकरता अनेक जे शेतकरी आहेत, आपण बघत आपल्या कॅमेऱ्यामध्ये अनेक शेतकरी आहेत, शेकडो शेतकरी आहेत आणि शेतकरी शेकडी इथे येऊ शकले नाही. मात्र अनेक प्रकरण अनेकदा प्रकरण एस डी ओ कार्यालयात चालू आहे आणि आज या कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी, भूसंपादन अधिकारी इथे आलेले आहेत आणि ते प्रश्न मांडण्यासाठी इथे सर्व शेतकरी इथे बांधव आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या मागणी नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहेत इथे प्रभाकरजी नागे यांच्याशी आपण थेट प्रश्न करणार आहे आणि काय मागणी आहे आणि काय विषय आहे यांच्यावाला. काय सांगाल तुम्ही आज इथे आले आहे, काय विषय आहे?
आमची जमीन काळ्या मातीच्या लेअरकरिता संपादित केली होती आणि त्याचा त्यावेळेच्या आ, जे वायद्याची जे हे राहते आकारणी अयन त्याच्यानुसार आम्हाला त्याचा मोबदला दिला आहे. एकरी दोन हजारपासून तर एकरी चार हजारापर्यंत. आम्ही त्यांना वाढीव मागत होतो तर ते म्हणत होते की तुमची जमीन तुमचीच आहे, फक्त आम्ही तुमच्या मातीचा एका मीटरचा लेअर काढून देत आहोत, म्हणून ते तुम्हाला हेच पैसे आम्ही देऊ शकतो, याच्यावर आम्हाला तुम्ही मोबदला आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. नंतर तुम्हाला डॅम पूर्ण झाल्यावर आम्ही तुम्हाला पाण्याचे पाटचाऱ्या काढून देऊ, तुमची जमीन बागायती खाली येईल, तुम्ही डबल उत्पन्न काढू शकता. अशा थापा देऊन आम्हाला आमच्या सह्या घेऊन मूळ मालकाच्या ते मा काळ्या मातीचा लेअर त्यांनी तेव्हा दिवालच्या बांधकामासाठी माती वापरण्यात आली.
डॅम पूर्णतः झालं. त्या डॅमची मर्यादा, कामाची मर्यादा पंधरा ते वीस वर्ष होती, पण सर्व मटेरियल आम्ही तात्काळ दिल्यामुळे, सह्या द्यायला कोणता अडथळा निर्माण केल्या नसल्यामुळे ते डॅम एक्क्याऐंशीला सुरुवात झालं आणि एकोणनव्वदला पूर्ण डॅम तयार होऊन गेलं. इतकं मोठं डॅम आज ते डॅम आशिया खंडात नंबर एकवर आहे. तर याची मेहरबानी कोणाची आहे? त्या मूळ मालकाची आहे, शेतकऱ्याची आहे.
शेतकऱ्या शेतकऱ्यांची आहे.
आज तिथं तीन तालुके, तीन शहर मोठे मोठे वॉटर सप्लाय खाली आहे त्या डॅमवर. आज गिनीज बुकमध्ये त्याचं नाव गेलेलं आहे. म्हणजे आशिया खंडात नंबर एकची स्कीम आहे ती की तिथं बिगर विद्युतचं पाणी हे पूर्ण गावाला पिण्याकरिता मिळते.
परंतु शासनाने शासनाने जो करारनामा केला होता काळ्या मातीकरता आणि काळी माती वापरलेली आहे, मात्र अजूनपर्यंत अद्यापर्यंत मूळ मालकांचं त्या सातबाऱ्यामध्ये नाव समाविष्ट झालं आहे. आणि काय
हा तर नंतर आम्ही तुमची जमीन सपाटीकरण करून देऊ, तुमचे सातबारे तुमच्या नावानं आम्ही परत करून देऊ आणि तुम्हाला बागायती क्षेत्रफळ हे पूर्ण पाटचाऱ्यासुद्धा आम्ही काढून देऊ, असे त्यांचे आश्वासन होते कास्तकारांना. त्या इथूनच जे ते त्यावेळेचे जे राजकीय लोक होते त्या क्षेत्रातले, त्यांनी पण कास्तकारांना हे सांगण्यात आलं की बा तुम्ही सह्या द्या, तुमचं आम्ही सर्व व्यवस्थित करून देऊ आणि तुमची जमीन तुमच्या नावानं करून देऊ. त्याच्यानंतर काही कास्तकार पेरणी करतच होते, तर ते पेरणीचा ते नुकसान होत होतं म्हणून त्यांनी ते सातबारेच बंद करून ठेवले ते काही वर्ष. नंतर आम्ही ते सातबारे ओपन करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, वारंवार अर्ज करत आहोत, वारंवार पाठलाग करत आहोत, शासनाकडे करत आहोत, अधिकारी वर्गाकडे करत आहोत. तर ते आम्हाला असेच उडाउडीचे उत्तर देऊन आमचे अर्ज स्वीकारत आहे. कैकदा कमिशनर ऑफिसला मिटिंगा झाल्या, खासदार अनंत गुढे असताना त्यांनी बरेचदा मिटिंगा लावल्या, वसुधाताई पालकमंत्री होत्या, त्यांनी पण मिटिंग लावली, त्यांनी आश्वासन दिलं, पण आमचा तो निर्णय आजपर्यंत लागलेला नाही.
आता जो प्रकरण टाकलेला आहे आपण एस डी ऑफिसमध्ये चालू आहे आणि त्याच्यामध्ये पाठपुरावा कोण करत आहे नेमका कोणत्या संघटनेमध्ये?
पुनर्वसनला दाखला मागण्याकरिता गेले असता तेथील अधिकारी म्हणतात की तुमची जमीन ही काळ्या मातीकरिता घेतलेली आहे, ही वाहितात येते, त्यामुळं आम्हाला पुनर्वसनने दाखला दिलेला नाही.
कोणी सर्व्हिसर सुद्धा लावून घेतलं नाही आजपर्यंत, दाखलाच मिळत नाही आम्हाला पुनर्वसनचा, तर सर्व्हिस त्याचा लाभ नाही मिळाला आम्हाला.
त्यांचं म्हणणं आहे काळ्या मातीकरिता घेतली
म्हणजे
त्या
त्यामुळं दाखला देत नाही,
प्रकल्पग्रस्तांच्या शेतक शेतकऱ्यांच्या मुलांकरता शासकीय नोकरी, तिच्यात आरक्षण आहे आणि आज तुम्ही जर तुमची जमीन घेऊन जाऊन सुद्धा तुम्हाला त्या दाखले
हां त्याचा
तो दाखला मिळत
मिळत नाही.
लाभ नाही नाही आज आज
नाही. का त्यांचं म्हणणं आहे वहिवाटी येते शेती काळ्या मातीकरिता
त्यांचं
मग वाईवाट वाईवाटमध्ये शेती येते, संपूर्ण येते, तर मग सातबाऱ्यावर शासन आपल्याला नाव हटून मूळ मालकाचं नाव का टाकत?
घेतलेली आहे,
मग आमची तेच मागणी आहे ना की आम्हाला तुम्ही एक तर दाखले देऊन नाही राहिले, आमचं पूर्ण जीवन हे झालं, खलास झाला आहे.
तेच मागणी आहे आमची.
आज आम्ही शिकूनही आम्ही रिकामी आहोत. तेच जमीन आता आमचं तेच त्या शेतीच्या भरोश्यावर आमचा सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊन राहिला.
नोकऱ्या देतो म्हणून राजीनामे घेतले व सुरुवातला सात आठ महिने त्यांनी कामावर घेतलं, नंतर काढून टाकलं.
काय सांगाल अप्पाजी, तुम्ही इतक्या वर्षाच्या कोर्टाचे हे चालू आहे, तुमच्या पायऱ्या ओलांडून आल्या आणि अजूनपर्यंत शेती तुम्ही तुमच्या नावानं व्हायसाठी?
आमच्या शेतीकरता त्यांनी जे कोडे साहेब होते भूसंपादन अधिकारी, त्यांची आमची दिशाभूल करून आमची फसवेगिरी केली. तुम्हाला आम्ही तुमचे दोन मुलं दोन दोन मुलं नोकऱ्याला लावू, सातबारे तुमच्या नावावर लावू, शेती तुम्हाला देऊ, शासनाच्या ज्या काही योजना आहेत ह्या तुम्हाला आम्ही पूर्ण देऊन टाकू. त्यांनी काहीच नाही केलं. आमची दिशाभूल केली, आमची फसवेगिरी केली त्यांनी. अजून चव्वेचाळीस वर्ष झाली आज अस्सीपासून त्यांनी शेती घेतली. एकोणीसशे नव्वद मला क्लोज झालं तेव्हापासून त्यांनी आमचे अर्ज सुरूच आहेत, पण त्यांनी काही बारी काहीच नाही केली. शेतीवर कोणताच विषय नाही.
बघतो आपण की पूर्ण संपूर्ण आयुष्य गेला यांची शेती केलेली आहे आणि जवळपास चाळीस वर्ष हे लढा, चौवेचाळीस वर्षापासून या शेतीसाठी आपलं.
चव्वेचाळीस.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.